नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? बऱ्याच वेळेला काय होतं की स्वयंपाक करायचा फार कंटाळा येतो आणि अशा वेळेला वाटतं की पटकन काहीतरी होणारं असावं, त्यासोबत ते एकदम चविष्ट असावं आणि पौष्टिकसुद्धा असावं. तर त्यासाठीच आज आपण डाळ पालक बनवतोय. तर वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. तर इथं एक गड्डी कोवळा पालक निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा एका कुकरमध्ये घालूयात. तर पालक आपण कुकरमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. आता यामध्ये घालूयात पाणी. तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचे. आता कुकरचं झाकण लावूयात. आता मध्यम आचेवर कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता हा कुकर आपण उघडूयात. तर आता ही डाळ आणि पालक घोटून घेऊयात. खूप जास्त घोटायचं नाही. कढईत 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये घालूयात चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद घालूयात. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता हा कांदा मंद आचेवर व्यवस्थित परतून घेऊयात. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात आणि या कांद्याबरोबर ही आलं लसूण पेस्ट सुद्धा परतून घेऊयात. कांदा परतून घेतला की आता यामध्ये घालूयात 1 चमचा लाल तिखट. मिक्स करून घेऊयात. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात आणि हा टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो आपला व्यवस्थित परतून झाला की आता यामध्ये डाळ आणि पालक घालूयात.
आता हे मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. भाजी शक्यतो दाटसर ठेवायची म्हणजे खूप छान लागते. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि गॅस मोठा करून ह्याला एक उकळी काढून घेऊयात. मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेतलेली आहे. तर आता गॅस कमी करूयात आणि कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटं ही भाजी व्यवस्थित उकळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं ही भाजी व्यवस्थित उकळून घेतलेली आहे. तर आता गॅस बंद करूयात. तर इथं आपला डाळ पालक बनवून तयार झालेला आहे. तर इथं आपला डाळ पालक बनवून तयार झालेला आहे. तर डाळ पालक आणि सोबत मस्त गरमागरम वाफाळता भात अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.